एक दोन असून पण मी लास्टला चालली आहे.
मी जर मी असतो तर मी जिंकवलं असतं दिव्यात तुला.
काय बोलायचं यांना? हॅलो, तर मी आहे Divya Indulkar आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. तर आजचा आहे डे थ्री, पण सकाळी मी विसरली व्हिडिओ काढायला आणि मी बाहेर गेलेली, तर ते राहूनच गेलं. तर आता मी जाते देवळात, कारण देवळात आता लहान मुलांच्या गेम्स झाल्यात, ऑलमोस्ट संपले असतील. जर उरलं सुरलं काही असेल तर मी दाखवेन. नंतर मग हरिपाठ असेल आणि हरिपाठानंतर एक खूप खूप मस्त अशी गोष्ट तुम्हाला मी दाखवेन. गोष्ट नाही, पण एक महाराष्ट्राची कला आहे, ती मी तुम्हाला दाखवेन.
सात वर्षाच्या खालील मुलांचा खेळ आहे.
खेळ आहे, तुम्हाला दाखवते मी आता, थांबा. तर काल काळोखात तुम्हाला माझ्या गावचं मंदिर दिसलं नसेल, तर मी तुम्हाला आता दाखवते.
धन्विका.
हा आहे एंट्रन्स. आमच्याकडे ना उद्या खूप मोठा सोहळा आहे, तर त्यासाठी हे सगळं सजवलं जातं आणि रात्री खूप छान दिसतं.
अद्विक. धावून एक, दोन, तीन.
तर ही स्पर्धा फक्त सात वर्षाच्या खालील लहान मुलांसाठी आहे.
धावण्याची स्पर्धा आहे, धावण्याची स्पर्धा.
हे एवढे सगळे युवान जिंकायचा.
ए, लग्नाचा खेळ आहे ना आता. अगं मी तुला दिलेला गेम सगळ्या मुली खेळल्या, तू गेलीस, गायब झालीस, उशिरा आलीस. हा तुला जमलं नसतं ना वाटाणा रबर मध्ये टाकणं, म्हणून तो प्रॉब्लेम.
तर इथे मोठ्यांच्या गेम पासून लहानांचे गेम सुद्धा होतात आणि सगळ्यांसाठी मस्ती मजाक सगळं चालू आहे.
परत जायचं.
अरे बॉल घे, बॉल घे, बॉल घे, बॉल घे, बॉल घे.
जा जा
बॉल, बॉल.
तीन. पटापट पटापट आलो वाट. कोण येतं बघूया कोण येतं. फास्ट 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 फास्ट. युवान, युवान आलेला आहे एक नंबर. दुसरा आलाय आयान आणि तिसरा आलाय.
सॉरी, मोठ्या मुलांसाठी पण गेम ठेवलेत.
मोबाईल मध्ये
काय गेम?
किती? तीन तीन दे, तीन तीन बॉल दे.
मला वाटतं ह्याचा काढतो फोटो म्हणून हा बघतोय मोबाईल मध्ये.
सॉरी, असा मी माझा व्हिडिओ घेते.
त्याला वाटतं त्याचा घेतेस म्हणून.
बिचारा.
ए या तू पाठी बस जरा,
पाठी बस, गोल करून बसा मग बरोबर.
आणि ज्यांच्या त्यांच्याकडनं आपल्याला परत घे, मग आपण परत खेळायचं.
ए तुम्ही जरा पाठी बसा, पाठी
झाले तीन. तुझ्याकडे किती आहेत?
एकच आहे.
तुझ्याकडे कोण आहे? द्या हिला द्या. तुमच्या आपण नंतर.
देतो.
म्हणजे एका हातात एक पेन्सिल, एका हातात दुसरी पेन्सिल आणि उचलायचंय. हा गेम तर नाहीच आहे, म्हणजे मी न काय करता आउट आहे.
असं पण तर तू आउटच आहेस.
काकींचा अजून एकही नाही गेलेला आहे चेंडू आणि तीन विजयी झालेले आहेत. प्रतिष्ठानचे अध्यक्षांच्या विजयी.
परी परी परी
स्ट्रगल.
हा आता ती आत्ते. हा
टाळ्या वाजवा, अरे टाळ्या वाजवा.
ए बाकीच्यांना पण द्यायचं का संगीता की? हा पूजा वहिनीला बोलव.
तेव्हा त्याला सहा जणी.
आणि कोण होत?
अरे फुग फुगवण्यासाठी तुझ्या तारेत अडकल फुगा,
ए तू आहे
तुझ्या तारेत अडकल फुगा.
माझ्या तारेच घेतात सारखं सारखं ते चणे पण तारे
ए तू आउट आहे आधीच, तू आउट आहे आधीच.
हा तू का बस मी आउट.
पर्स काढ, पर्स काढ.
तुझ्या पैसे द्या, द्या पैसे द्या.
मी टाकते ना पैसे. पर्स काढ, पर्स काढ. पिशवी दे.
ती ना तुझी तुझी पर्स काढ तुझी.
ए, त्याच्या त्याच्या बरोबर पैसे दे. ए बा, पिशवी दिली ना त्याच्यावर. आणि काय?
ये घ्या, ये घ्या, ये घ्या.
नाही नाही, असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही. एकदा दिलं की दिलं.
काय काय
नाही नाही
पैसे टाक म्हणतो त्याला, सांग पैसे टाक.
तू टाक ना, तू टाक ना. मी आम्हाला तू टाक, दोन दोन रुपये टाक त्याच्यात.
द्या पैसे दे, दे पैसे
दोन रुपये, शंभर रुपये तरी टाक.
दोन रुपये बहिणीला टाक ना जरा सोने, असं करतोय बहिणी बहिणी बिचार एवढ्या आलेल्या आहेत.
दे. कोण? ए ए वहिनीला भेटलेला आहे.
मग टाक ना दोन दोन. मला किती तीन तीन
माझा आला ते,
कोणाला देऊ?
आला आला ते. आम्ही खेळतो, टाइमपास करतो, आम्ही खेळत नाही.
अहो आम्ही खेळ आम्ही खेळत नाही.
फोडणार तू का पण?
हा,
काकी मोजून द्या तुम्ही.
मी गेम मध्ये स्पर्धक नाहीये, आम्ही टाइमपास करतोय. मी तू ही नाही, हा
मी टाइमपास नाही करत. मला जिंकायचंय, मला एक तरी पाहिजे.
ही नाही, आम्ही आणि सोनू टाइमपास करतोय.
ए सोनू थांब ना.
दे मग एक परत. Thank you.
Guys, तो आज हम लोग खेल रहे गेम.
ए बसून घ्या सगळ्यांनी, बसून घ्या पटापट, चालू करूया.
तो अभी स्टार्ट होने वाला गेम दिव्या तू भी खेलने वाली है.
हो चालू करायचंय.
हाय,
किती फुटलेला फुगा
एकदा एकच.
ठीक है.
तीन फुगे फुगवून फोडायचे.
नाही दादा.
एक एकदा एक फोडायचा, परत एकदा एक, परत एकदा एक, असे तीन वेळा तीन फुगे.
हा, आणि मग चौथ्यांदा परत फुटलेला फुगा फुगाव आणि
हे मी इथे बसतोय व्हिडिओ.
जो पहिल्यांदा सगळे फुगे फोडेल तो विजयी.
प्रॉब्लेम असेल त्यांनी हातातले फुगे खाली ठेवले तरी चालते.
आणि फोडायचा आहे, बसून फोडायचा आहे फुगा.
त्याला गाठ मारायची आहे, गाठ मारायची आहे.
आईचं गाठ
अरे सोडू फुटलं यांच्या इथे.
कुठे फुगे फोडतेत बघा.
गाठच नाही फसत आहे.
अरे नाही फुटणार. मी तुला आधीच सांगितलं छोटा फुगा फुगू नको, फुटणारच नाही तो. दुसरा द्या मला. मला नको सांगू आता, तू आउट.
ओ शिट.
दोन. किती झाले? दोन झाले. तन्वीचे दोन झाले.
छोटे फुगे फुगू नका, फुटत नाही. मी आधीच सांगितलं ना, छोटे
एक एक फुगवायला एक गाठ बांधायला.
परीचे दोन झाले.
एक कोण तीन झाले, अजून कोण एक झाला तीन.
लवकर.
परीचे तनूचे तीन झाले.
एक दोन असून पण मी लास्टला चालली आहे. मी काय बोलायचं यांना?
जर मी असतो तर मी जिंकवलं असतं दिव्यात तुला.
हा, काय बोलायचं हे बघ. हा
हा गाठ बांधायला तेलासारखं चालेल.
कोण कोण आला? पहिलं कोण आलाय?
तेच तर, हे मला आधी नव्हतं माहिती ना.
पहिलं काय नाव? श्रेया.
काय नाही कामाचे.
मग आधी बोलायचं ना.
आता लहान मुलांची संगीत खुर्ची चालू आहे, दहा वर्षाच्या खालील मुलांची. बस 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 बस.
बाकी तीन स्पर्धा बाकी आहेत. बघूया कोण जिंकतोय. सरळ धावायचं आहे.
ए, ए, ही आधी
बघूया.
अरे बिचारा.
बकासूरचा दोन नंबर आलेला आहे इथं. प्रियांचा दोन नंबर आलाय आणि एक नंबर आलाय मोक्षा.
खेळत खेळत भुवया उडवा, काही करा, ते बिस्किट आपोआप खाली येतं. खाली येतं, त्याला बॅलन्सिंग करा चांगलं.
तोंडात पडलं पाहिजे.
बॅलन्सिंग करून करून बघा आता मी एवढे खेळते.
खाली खाली पडलं तर खालचं
अरे गपरे, असं असं करत करत ते आपल्या तोंडाकडे आणा आणि जिभेने खेचा त्याला.
जो खाली पडेल तो आउट.
बाय सोना आउट, सोना आउट. आपलं नशीबच खराब आहे ना.
काय नाही काय नाही, हा सगळा गेमचा प्लॅन होता मला हरवायचा, बाकी काय नाही.
कोण बाद झाला? हा
केतन केतन.
हा जिंकला हा, ह्यानी सोडून दिला लगेच.
हा सफल झालेले आहे.
हा हा हा, घे घे
प्रयत्न भरलेला आहे.
आणि पाच आलेला आहे. तिसरा परी आलेला आहे, ती परी. तीन नंबर आलेले आहेत. आणि
हा.
आमच्याकडे ना अक्षय तृतीयाचा खूप मोठा सोहळा असतो आणि तीन दिवस सेलिब्रेशन असतं, म्हणजे दोन दिवस हरिपाठ आणि एक दिवस आमच्याकडे पालखी नसते. तर आज आहे सेकंड डे आणि आता लहान मुलांचे गेम्सचे व्हिडिओ तुम्ही बघितले असालच. आता हरिपाठ होणार आहे आणि हरिपाठ नंतर प्रसाद होणार आहे. बाकी आता खूप जण येत आहेत गावावरून, गावावरून म्हणते मुंबईवरून आता येत आहेत, म्हणजे आलेत मोस्टली.
नमन.
आता उद्या सगळे
संध्याकाळी नमन आहे, I mean रात्री. हा.
आ- आता हा जो स्टेज बांधला आहे ना, तिथे एक मस्त अशी गोष्ट होणार आहे जी मी पहिल्यांदा बघणार आहे आणि ती तुम्हाला पण दाखवेन. सगळं दाखवू शकत नाही कारण मग मजा नाही राहणार. जे जे चांगलं असेल ना छान ते दाखवेन.
चालेल, बघू आता रात्री मज्जा.
चालेल ना? मज्जा.
यानंतर दिलीप इंदुलकर. यानंतर दिलीप इंदुलकर यांनी मंदिरात यायचंय.
तर हरिपाठ झाला, मग माझं आता जेवण झालेलं आहे. आता तुम्हाला मी दाखवणार आहे महाराष्ट्रातील लोककला. मग तुम्हाला मी दाखवणार दाखवणार आहे आणि तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल.
सृष्टीवर जन्माला येणार ज्याचे भविष्य ब्रह्मदेव लिहिणार आणि त्या प्रत्येक सजीवाला मृत्यूच्या बाया असणार आहे तोच हा.
नाही नाही नाही, अमरावतीचा राजा हा या पूर्वजांचा पराभूत केला तसं तुझा देखील होईल, म्हणून तुला सांगतोय आल्या मार्गाने परत जा.
शंकरा, ह्या पृथ्वीवर जो जन्माला येणार त्याचा मृत्यू आहे हे मलाही माहीतच आहे, कारण माझाच पिता आहे यम. <laughs> माझ्याच पित्याच्या यमपाशात प्रत्येकाचा मृत्यू लिहिलाय, मग माझा मृत्यू कोणाच्या हाती?
म्हणून तुला सांगतो, आम्हा देवांचं राज्य परत कर आणि आला मार्ग परत जा.
परत जा म्हणे, परत जा. अरे विचार ह्या तुझ्या देवाना कसे सैरावरा करून सोडले आणि आता तर कैलासावरच आलोय. हा कैलास पर्वत काबीज करेल, समजले ना?
महामूर्ख आणला सुरा, तू माझा पराक्रम अजून पाहिलेला नाहीयेस.
ए अरे तुझा क्रोध पाहायला चालय मी, समजलास ना शंकर? तुझे एकच काम आहे, फक्त कैलास पर्वतावर बसून
ओ ओ महामूर्ख आणला सुरा, जसा तुझ्या पूर्वजांचा पराभूत केला तसा तुझा देखील होईल, म्हणून तुला अजूनही सांगत आहे, आला मार्ग परत जा.
बस. ए घोसाड्या, तू आजवर कधी माझा पराक्रम पाहिला नाही.
हा तुझा सृष्टीचा करता करविता विष्णू काय करायला लागला? आला आपला चक्र हलवी आणि म्हणतो मी देव देव देव. कसला रे देव हा? आणि हा अमरावतीचा राजा काय तर म्हणे मी इंद्र. <laughs> हे हा अमरावतीचा राजा तुझा इंद्र. अरे त्या अमरावतीवर रंबा नाचवतो, हा असला देव तुझा? कसला देव हा?
अरे नासुर, ज्या देवांकडूनच वर घेतोस त्यांच्यावरच आक्रमण करतोस, अरे लाज कशी वाटत नाही तुला?
ए वक्रतुंड विनायका गजानना, जेव्हा सागर मंथन झाले तेव्हा तुमची कुठं होती? असुरांना विचारतो म्हणे लाज वाटत नाही का? अरे जो काय असुरांवर अन्याय झाला याचाच बदला घ्यायचा मला. अजून हे तुला विनंती करून सांगतो, तू माझ्या मार्गातून बाजूला हो.
अरे नासुरा, तुला जर एवढाच घमंड असेल तर मग हो युद्धास तयार.
ए तू आजवर कधी माझा पराक्रम पाहिला नाहीस. हे तुझे देव सैरा वैरा पळायला लागलेत आणि मी जर का एकदा मनात आणले ना तर ही तुझी सूट आहे ना, ए ही अशी धरीन ना आणि अशी बघ गरगर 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 फिरून आपटून मारेन मी तुला.
अरे नासुरा, आजपर्यंत कोणत्या असुराने माझी सोंड पकडण्याची हिंमत केली नाही, पण तू ती हिंमत केली. आता तर तुझं मरण निश्चित.
वा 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 वा.
मध्ये हे महायुद्ध आणि हिरासुर दैत्य सर्व देव देवतांकडे प्राणाची आहुती मागू लागला, परंतु नाही, याच वेळेला मात्र गजाननानं आपल्या हातानं त्याच्यावरती धार धार शस्त्रांचे वार केले आणि अनलासुर दैत्याला अनलासुर दैत्याला गजाननानं धुळीस मिळवले. अनलासुर दैत्याला गजाननानं गिळंकृत केलं, परंतु गिळंकृत केल्यानंतर अनलासुर दैत्याचा तो अग्निदाह गणेशाला सहन झाला नाही आणि त्यानंतर
देव, तुम्ही का ते संकट दूर झाले आहे. त्या नलासुराला मी गिळंकृत केले आहे, परंतु त्याचा तो अग्निदाह मला सहन होत नाही. काहीतरी करा देव, काहीतरी करा.
हे श्री गणेशा, तुम्ही आम्हा सर्व देवांवर संकट दूर केले असून आम्ही सर्व देव मिळून आपणास एक शीतल चंद्र अर्पण करत आहोत. हे गजानना, हे वक्रतुंडा, मी तुम्हाला माझे कमल अर्पण करतो.
हे बाल गणेशा, मी माझ्याकडे सहस्रनाग अर्पण करतो.
देव, एवढं सगळं करून सुद्धा माझ्या पोटातील अग्निदाह शांत होत नाही. काहीतरी करा देव, काहीतरी करा.
अलख निरंजन.
नमः शिवाय. हे गौरीपुत्र गणेशा, तुम्हाला माझा प्रणाम. हे देवा, तुम्ही आज आम्हा सर्व देवांवरील संकट दूर केले असून तुम्हाला होणाऱ्या त्रासातून मुक्त करण्यासाठी आम्ही सहस्त्र ऋषी आपणास दुर्वा अर्पण करत आहोत. याचा आपण स्वीकार करावा. निश्चितच आपणास होणार अग्निदाह शांत होईल.
जशी आपली आज्ञा. ऋषीवर्य, तुम्ही सांगितल्याप्रमाणे माझ्या पोटातील अग्निदाह शांत झाला आहे. आजपासून.
ये शबास. हा ये. सुख करता तू दुःख हरता, काया भुलवी मला. सुख करता तू दुःख हरता, काया भुलवी मला. चला दुर्वा जास्वंदी फुले वाहू माझ्या गणाला. चला दुर्वा जास्वंदी फुले वाहू माझ्या गणाला.
चला दुर्वा जास्वंदी फुले वाहू माझ्या गणाला. चला दुर्वा जास्वंदी फुले वाहू. मग मेलाच खेक.
तो तुला खलबत्ता का
हो बाबा, खेकला हातात नको पकडूस तू.
मग
अरे खेकला हातात पकडलं मी याला काय कळशील झाली काय? अरे तुझा वंशज वालायला हवाय ना. मी याला खेकल्याचा द्यांगा ठेवला असते. आई छप्पन खेकला किसा फालून टाकील तुझा. मी आलाच कधी नाही ता.
तुझा काय काय फालतू माहिती
हा टाकीन मुस्कात फोलून फुलं फुलं बोललास. मी आलाच कधी नाही ता.
मला सगळं या बाली निकलला त्या तर
हा आचू नये. हे काय तुझ्या खिशात पिवलं पिवलं आचू नये. बोला तर सगळं जाऊ दे.
हा, देवबाप्पा आले.
मला इथं कशाला लोलवलं? देव पप्पा आले.
होय.
मी आला असता देव पप्पा आले, पाया पडून घ्या आधी.
काय
तुझं लोलं फुटलं हे कोण? पाया पड.
थट्टून
मग फटकी तुझ्यावर.
असंच ना
होय, आई शपथ आज आवाज बघ घातला आला तू.
हा, आवाज चांगला आलाय.
आचू हा हे मेल्यान कुठं तरी चोरी केली असेल.
अरे हे हे काय आणलं?
घाणेरडा या चोल आहे मी याला.
मी नाही बघ ह्याच्या खिशात पण लिहिलं
मग हे कुठलं? आचू हे काय झाली?
काय आहे तर?
भांडी कसली वाटली तुझ्या?
काय? हा, फरक.
भांडी वाट. हे काय आहे ह्या मियाला?
अरे फोन आलाय त्यात.
काय त्याला काय नीट वाजवत नाही.
हे काय हाय काय पण काय म्हणाले या?
ही वाला टाईप मी आला त्याच्या. हा मग कोण?
कुत्री नव, ह्याचा गेलेला बापूच ओरडताय.
मी याला आणणार घाण कुठली.
अरे मियाला बा पहिला बापू तो लागतो.
पहिला बापू तुला ललतोय वल जाऊन मी आलाच कधी. बरं त्या सगळं जाऊ दे.
देवबापू काय म्हणतात, आपण आज कोणता तरी खेळ खेळूया.
काय म्हणताय? बाप लय जेवलेलात नाही कुठला गेल गेल्या
हा हा, हे हुत्तुत्तू खेळूया.
काय पळत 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 दोन्ही पुढं होत.
अरे हुत्तुत्तू खेळूया.
अरे कालची मागा धरले.
अच्छा मी याला नाही आलंय. असून सुद्धा मी याला लवकर तिकडे माहित आहे गावलीला. ही मारायची जागा आहे काय?
ही फली आणि हा चेंडू.
हा. वा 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 तुझ्या ही फली धर. हा ही फली फली वाकण्या फाटली फली.
तर किसन देव खेळू दे.
आणि ह्या कोण?
ह्या तुझा बापूच मग.
साडे दहाला ते नमन सुरू झालेलं आणि आताचे किती वाजले दक्ष? दोन. आणि अजूनही दीड तास होतं, पण लेट झाला म्हणून थोडं आम्हाला बंद करायला लागलं. पण जेवढं बघितलं ना ते पैसा वसूल शो होता. जर तुमच्या इथे पण कोणतं सेलिब्रेशन असेल किंवा इव्हेंट असेल गावामध्ये तर प्लीज त्यांना बोलवा, कारण खूप अशा गोष्टी बघायला पण मिळतात आणि कशा तऱ्हेने मनोरंजन करू शकतो आपण, जे आपण नॉर्मली मुंबईत आपल्याला बघता नाही येत, गावातच त्या गोष्टी बघायला मिळतात. तर खरंच खरंच खूप भारी होतं. तर आजचा हा व्लॉग मी इथे संपेन आणि उद्या जो थर्ड डे आहे, अक्षयतृतीया मेन आहे उद्या, तर त्या दिवशी पण काय काय होईल ते बघाच. आणि हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही सुद्धा नमन पाहिलं असेल तर मला कमेंट करून सांगा. Bye bye.